हॅलो नमस्कार, मी प्रांजली. उद्या anant chaturdashi, गणपती बाप्पांचं विसर्जन आणि त्याचबरोबर वर्षातून एकदाच केलं जाणारं anant chaturdashi vrat. या दिवशी चौदा गाठींचा अनंताचा धागा जो आहे तो आपल्या हातामध्ये बांधला जातो. पण बऱ्याच वेळेला हा बांधा बांधला जातो किंवा तुम्ही बांधा असं म्हटलं जातं, पण मी स्वतः हा मागच्या वर्षी मी पहिल्यांदा, त्याच्या अगोदर मी हातामध्ये बांधला नव्हता, पण मागच्या वर्षी मी पहिल्यांदा हा हातामध्ये बांधला आणि अजूनही आजही हा माझ्या हातामध्ये आहे. याचा स्क्रीनशॉट जो आहे तो इथे मी व्हिडिओला तुम्हाला पुढे लावणार आहे, कारण अनंताचा धागा जेव्हा आपण बनवतो तेव्हा बऱ्याच वेळेला आपण पांढरा सुती धागा किंवा जो कलावा मिळतो जे पूजेमध्ये वगैरे गुरुजी आपल्याला बांधतात, तर त्याचा आपण अनंताचा धागा म्हणून वापर करतो आणि त्याला चौदा गाठी मारतो. पण असं नाहीये, अनंताचा धागा वेगळा असतो. जसा तुम्हाला आता इथे पुढे माझ्या हातामध्ये दिसेल ना, तर याला अनंताचा धागा म्हटलं जातं किंवा इथे तुम्हाला बघा थंबनेल मध्ये सुद्धा दिसतोय, तर याला म्हटलं जातं. आता तुम्ही म्हणाल की हा कुठे मिळतो, मिळत नाही, तर नाही, इझिली मिळून जातो. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल ना, तिथे तुम्ही म्हणा अनंताचा धागा द्या, ते तुम्हाला बरोबर हे देतात. तुम्ही जर म्हटले नाही कलावा द्या, मग ते कलावाच देणार. तुम्ही त्यांना म्हणताना विचारताना म्हणा की अनंताचा धागा द्या, मग ते तुम्हाला असा धागा देऊन देतील. मग इथे प्रश्न येतो, मग हा अनंताचा धागा त्याचा कलर गेला तर, किंवा तो मध्ये जर तुटला तर, काही झालं तर, असं काहीही होत नाही. प्रॅक्टिकल मी तुम्हाला सांगते, मागच्या अनंत चतुर्दशीला मी हा माझ्या हातामध्ये बांधला होता आणि आजही जशास तसा आहे. हो, थोडासा काळपट पडलेला आहे. आता वर्षभर बघा हा हातामध्ये आपण कामं करताना, स्नान करताना, हे करताना थोडासा काळा पडला, पण याची गाठ सुद्धा निघालेली नाहीये आणि हा तुटलेला सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही असं नाही म्हणू शकत की तुटला तर, केला तर वगैरे, तर असं काहीच होत नाही. आणि नुसता धागा घेतला, ठीक आहे, तुम्हाला अनंताचा धागा नाही मिळाला, तुम्ही कलावा घ्या किंवा तुम्ही पांढऱ्या सुती दोरायला सुद्धा बांधू शकता, पण फक्त गाठी मारायच्या आणि ते हातामध्ये घालायचं. मग याचे तुम्हाला अनुभव येणार का? अजिबात नाही येणार. अनंताचा धागा बनवण्यासाठी ती प्रोसिजर, तो विधी महत्वाचा आहे, मंत्र स्तोत्र महत्वाचे आहेत. अगोदर त्या धाग्याची पूजा करणं, तो धागा स्तोत्राने अभिमंत्रित करणं आणि त्याच्यानंतर मंत्राचा वापर करून त्या चौदा गाठी मारून तो धागा हातामध्ये घालणं हे महत्वाचं आहे. त्यावेळेला याचे जे अनुभव आहेत ते आपल्याला मिळू शकतात. आणि असं नाही बघा की आपण खूप असे ऋषीमुनी आहोत, आपण पवित्र आहोत, की मी कधीच काही कोणतं पाप केलेलं नाहीये किंवा मी एवढी पवित्र आहे, माझ्यापेक्षा हे कोणीच नाही, असे आपण म्हणू शकत नाही. आता हे बघा, प्रत्येकालाच वाटतं की मी खूप चांगली आहे, मी खूप चांगली आहे, ते तर आपल्या प्रत्येकालाच. पण आतून जर आपण खरेपणाने विचार केला तर आपण एवढे खरे आहोत का की चला त्यांना कसं म्हणजे अनंताचं व्रत केल्यानंतर, आता मला नाव आठवत नाही त्या कथेमध्ये, त्यांनी सुशीला असं काहीतरी त्या कथेमध्ये नाव आहे, तर त्यांनी हे जे व्रत आहे ना ते केलं होतं, याची जी कथा आहे ती. तर त्यांच्यासारखे आपण एवढे नाही की चला चौदा दिवसातच किंवा एका वर्षातच याचे जे अनुभव आपल्याला वगैरे येतील, पण आपला एक भाव, एक भक्ती म्हणून आणि खरंच विश्वासाने घातलं ना की असं एकदम नाही की पैशाचा पाऊस पडेल, ऐश्वर्य म्हणजे तुम्ही रात्रीतून याच्यात आपण अंबानी बनणार किंवा महालात जाऊन महालात जाऊन राहणार. पण काय ना की आपण जे कष्ट करतो, जे मेहनत करतो ना, त्याला कुठेतरी एक नशिबाची साथ मिळू लागते. आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळू लागतो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा व्यवसाय करत असाल, तर त्याच्यासोबत अजून काहीतरी केल्यानंतर आपल्याला अजून लाभ होऊ शकतो, अशा काहीतरी आयडिया येतात किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी सुचवतं. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत ना, सकारात्मक गोष्टी आपल्या लाईफमध्ये हंड्रेड पर्सेंट घडू लागतात जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करता किंवा कोणताही उपाय करता. पण आपलं काय आहे ना, आपण एवढं की आपल्याला ते म्हणतो ना तूप खाल्लं की रूप पाहिजे असतं, पण तश-, तशा त्या गोष्टी नसतात. रात्रीतून आपल्याला हे पाहिजे असतं, तशा या गोष्टी नसतात. याच्यासाठी थोडासा संयम आणि त्याही पेक्षा विश्वास महत्वाचा आहे. विश्वास तुमचा जर पूर्ण असेल ना तर त्या गोष्टी ज्या तुमच्या मनामध्ये आहेत त्या नक्कीच सिद्ध होतात. आता हा जो अनंताचा धागा आहे तो बनवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला पूजा मांडणी वगैरे करायची आहे. त्याचा व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर आलेला आहे. मी अगदी डिटेल कोणत्या हातामध्ये बांधायचा, कसा बांधायचा, महिलांनी कोणत्या हातात बांधायचा, पुरुषांनी अनंताचा धागा कोणत्या हातात बांधायचा, हा धागा बनवता बनवण्याच्या अगोदर पूजा मांडणी कशी करायची, तो व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये फक्त मी कसा बनवायचा, सेवा वगैरे काय करायची हे सांगणार आहे. तर हा धागा तिथे समोर पूजा मांडणी जी आपण मांडलेली आहे तिथे ठेवायचा आहे. याला हळद कुंकू धूप दीप वगैरे सगळं दाखवायचं आहे. आणि हा धागा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे किंवा समोरच तुम्ही जिथे ठेवला आहे पूजा मांडणी केली त्याच्यावर तुम्ही तुमचा उजवा हात ठेवू शकता किंवा न ठेवता फक्त हात जोडून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे मोठ्याने, की विष्णू सहस्त्रनामाचे जे मंत्रस्तोत्र आहेत ते त्या धाग्यावर पडावेत आणि तो धागा अभिमंत्रित व्हावा. आता विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला शक्य नसेल, म्हणता येत नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. तेही शक्य नसेल तर विष्णू सहस्त्र नामावली म्हणजे भगवान विष्णूंची एक हजार नावं तुम्ही म्हटली तरी सुद्धा चालेल. याने आपल्याला हा धागा अभिमंत्रित करायचा आहे. अभिमंत्रित करून झाल्यानंतर हा धागा तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन याला चौदा गाठी मारायच्या आहेत आणि प्रत्येक गाठ मारत असताना ओम अनंताय नमः म्हणायचं एक गाठ मारायची, ओम अनंताय नमः म्हणायचं दुसरी गाठ मारायची, ओम अनंताय नमः म्हणायचं तिसरी गाठ बांधायची. या पद्धतीने चौदा गाठी एका धाग्याला बांधायच्या आणि त्या तो हातामध्ये धरून आपल्याला भगवान विष्णूंचं स्मरण करून, माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर जे काही तुमच्या इच्छा आहे ते मिळावं म्हणून प्रार्थना करायची आणि तो धागा तुम्हाला हातामध्ये बांधायचा आहे. आता घरामध्ये तुमच्या जेवढे सदस्य आहेत तर प्रत्येक सदस्यांनी वेगवेगळा बनवायचा आहे. चौदा चौदा गाठीचा वेगवेगळा धागा बनवायचा आणि तो प्रत्येकाने घालायचा आहे. मध्येच जर हा तुटला तसा तर तुटत नाही. मी तुम्हाला म्हणजे लाईव्ह असं प्रूफ दाखवलं की माझ्या हातामध्ये अजूनही काही झालेलं नाही, तर तुटत हा नाही. त्याच्यामुळे समजा तुटलाच, काही झालं तुटलाच, तर मग तुम्ही तो देवघरासमोर वर्षभर घराच्या आजूबाजूला कुठ घरात कुठेतरी ठेवू शकता किंवा आजूबाजूला कुठे नदी वाहतं पाणी असेल तर तिथे प्रवाहित करू शकता. आणि मग या वर्षीचा पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला प्रवाहित करायचा आणि नवीन बनवलेला घालायचा. तर या पद्धतीने असं हे व्रत आहे आणि अनंताचा धागा बनवण्यासाठी या पद्धतीने स्तोत्र मंत्र याचा वापर सुद्धा केला जातो. नमस्कार.